आणि बातमी जळगावात आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दहा रुपयांच्या नोटावरती चित्र रेखाटून अनोख्या पद्धतीनं अभिवादन करण्यात आलेलं आहे. कलर पेन्सिलनं दहा रुपयांच्या नोटावरती हे चित्र साकारण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. न्याय, समता, बंधुता मिळवून देणारे आणि सर्वांना शिक्षणाचा हक्क आणि त्यासोबतच अंधारातून उज्ज्वल प्रकाश दाखवणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. गरीब, दलित, पीडित, खचलेल्या समाजातील सर्वांच्या जीवनात आपल्या शिक्षण व बुद्धीच्या जोरावरती त्यांनी ऐश्वर आणलं आणि त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा नोटावरती किती शोभून दिसेल या कल्पनेतून कला शिक्षक सुनील दाभाडे यांनी कलर पेन्सिलनं दहा रुपयांच्या नोटावरती हे चित्र साकारून बाबासाहेबांना अनोखं अभिवादन केलंय. याआधी देखील ज्वारीच्या भाकरीवरती आणि पिंपळाच्या पानावरती तसेच एक हजार एकशे अकरा या शब्दापासून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सुरेख चित्र त्यांनी रेखाटले होते. याची नोंद वर्ल्ड रेकॉर्ड लंडन व ओम O M G national book of रेकॉर्डमध्ये सुनील दाभाडे यांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सुरेख चित्राची नोंद आता झाल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान सुनील दाभाडे काय म्हणाले ते पाहूया.
किती शोभला असता भीम नोटावर, टाय आणि कोटावर, हा विषय घेऊन मी दहा रुपयाच्या नोटावर कलर पेन्सिलच्या साहाय्याने जयंतीनिमित्त अनोख्या पद्धतीने भारतरत्न प्रज्ञावंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अनोख्या पद्धतीने मानवंदना देण्याचा प्रयत्न करत आहे. मी चित्रकार सुनील दाभाडे, कला शिक्षक, मानव सेवा विद्यालय जळगाव या ठिकाणी कार्यरत आहे. हे चित्र तयार करण्यासाठी मला चौदा मिनटं लागले. योगायोग बघा, आज चौदा एप्रिल आणि मला चित्र तयार करण्यासाठी सुद्धा चौदा मिनटं लागले. आज चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस आपल्या पेनाच्या ताकदीवर न्याय, क्षमता, बंधुत्व मिळवून देणारा, सर्वांना शिक शिकवणाऱ्या, शिकवण्याचा हक्क आणि न्याय देणारे मिळवण्यासाठी ताकद देऊन गुलामगिरीतून, अंधारातून उजळ प्रकाशाकडे दाखवणाऱ्या प्रज्ञावंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मी अनोख्या पद्धतीने मानवंदना करण्यासाठी हा प्रयोग केलेला आहे. आज पूर्ण देशामध्ये, पूर्ण राज्यामध्ये जयंती साजरी उत्साहाने साजरी करत आहे. तर सर्वांना माझ्याकडनं सप्रेम जय भीम आणि हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.